नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बँक निफ्टीचा ॲनालिसिस करणार आहोत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे मी एक ट्रेंड लाईन ड्रॉ केले आहे. तर ह्या ट्रेंड लाईनला आतापर्यंत मार्केटने बऱ्याच वेळा सपोर्ट घेतला आहे ट्रेंड लाईनवरती आणि हा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. या व्हिडिओमध्ये आपण बँक निफ्टीसाठी इम्पॉर्टंट सपोर्ट काय असतील आणि तसेच रेजिस्टन्स काय असतील ते पाहणार आहोत. बँक निफ्टीसाठी पहिला रेजिस्टन्स हा छप्पन हजार सातशेची लेवल आहे, ही खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावरती सत्तावन्न हजार चारशे तेहतीसची लेवल आहे आणि त्याच्यावरती सत्तावन्न हजार नऊशे पन्नासची लेवल आहे. बँक निफ्टीसाठी सपोर्ट बघाल तर जोपर्यंत ही trend line banknifty follow करते तोपर्यंत डाऊन साईडचा अग्रेसिव्ह विचार करू नका. पहिला सपोर्ट दिसतोय तो पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा आहे आणि हा जर ब्रेक झाला तर त्याच्यानंतर पंचावन्न हजार शंभरचा असेल आणि हाही ब्रेक झाला तर खाली पं चोपन्न हजार सहाशेची लेवल आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मार्केटवर गेलं म्हणून लगेच खरेदी करू नका आणि घसरलं म्हणून लगेच घाबरून विकू नका. मार्केटमध्ये जो संयम ठेवेल तोच पैसे कमवेल. धन्यवाद.